तरी आपल्यालाच बनवावं लागतं आणि आपल्याला खायचं आहे तरीही आपल्यालाच बनवायचं आहे. मला हे आत्ताच ओपन करायचं आहे, मी थांबू शकत नाही आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करते. प्लीज जाऊ नको आता. किती वेळ. रोज सकाळी उठल्यानंतर मी या झाडांना पाणी देते आणि त्या बदल्यात मला काय मिळतं तर खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी आणि खूप सारी अशी नवीन ऊर्जा. तुम्हीसुद्धा अगदी 2 रोपट्यांपासून सुरुवात करा. त्या 2 रोपट्यांसोबत आपलं नातं घट्ट ठेवा आणि बघा नंतर तुमची 2 रोपट्यापासून ना कधी 5-10 रोपटी होतील ना तुम्हालाही कळणार नाही, कारण त्यासोबत आपलं नातं इतकं घट्ट बनतं ना की आपल्याला ती जागा किंवा तो जो सहवास आहे ना तो खूप हवा हवासा वाटतो. आणि तसंच आता दिवसेंदिवस माझंही झाडांवरचं प्रेम जरा जास्तच वाढायला लागलंय. चला आता व्हिडिओची सुरुवात करते आणि सगळ्यात आधी तुमचं स्वागत करते. आता ओट्यावर जो पसारा दिसतोय ना तो अश्विनने केला आहे. मी आंघोळीला गेले होते तोपर्यंत त्यांनी ना काल रात्री ड्रायफ्रूट्स भिजत घातले होते आणि त्याची मिल्क स्मूथी काय म्हणतात मला त्याचं नावही माहिती नाही, माझ्यासाठी अर्धा ग्लास काढून ठेवलं होतं आणि त्यांच्या ग्लासमध्ये त्यांनी हनी घातलं आहे. आता माझ्या ग्लासमध्ये मला हनी आवडत नाही, म्हणजे असं स्मूदीमध्ये किंवा सत्तूमध्ये, त्यामुळे म्हटलं की मी खजूर घालते आणि परत एकदा मिक्सरमध्ये ब्लेंड करते आणि नंतर पिऊन बघते. आता ड्रायफ्रूट्समध्ये ज्या सीड्स होत्या त्या सगळ्या घातल्या, चिया सीड्स, बदाम, काजू, पिस्ता ह्या सगळ्या गोष्टी घातल्या आणि रात्रभरात त्या सगळ्या सोक झाल्या होत्या. मग मिक्सरमध्ये छान असं वाटून घेतलं आहे. आता आम्ही स्मूदी पित होतो, रियांशने एक घोट पिऊन बघितली, त्याला काही ती आवडली नाही कारण ती गोड नव्हती. आत्ता जसं मी खजूर टाकून थोडीशी गोड केलेली आहे, पण त्याच्यासाठी ना मी मस्त असं चॉकलेट मिल्क बनवलेलं आहे. त्याला माहिती नाही आहे, तो गेला आहे आंघोळीला. आणि मी जे दूध बनवलं ना आता जरा वेगळी स्मूती, त्यात मी खजूर टाकलं होतं तर छान लागत होतं. तुम्हीही एकदा ट्राय करून बघा. आणि हे पिल्यानंतर ना नाश्ता करायची गरजच पडली नाही, कारण बरेच ड्रायफ्रूट होते आणि जवळपास तुम्ही बघितलं एक ग्लासभर दूधही होतं. मी पित होते आणि तोपर्यंत रियांश आला. त्याला माहितीच नव्हतं की मी त्याच्यासाठी हे बनवलं आहे. त्याचं लक्ष गेलं आणि त्याला खूप आवडते hot chocolate milk, coffee, cold coffee आणि असं दूध चॉकलेट टाकलेलं. सो त्याने पिलं आणि त्यालाही खूप आवडलं. त्याला जायचं होतं खेळायला, त्यांनी पटापट त्याचं दूध संपवलं आणि खेळायला गेला आणि मी लागले आता माझ्या स्वयंपाकाला.
तर आज मी बनवणार आहे ड्रमस्टिक करी आणि तशीच पाण्यात उकडवून घेतल्यापेक्षा ना मसाले भाजून घेतले आणि त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल, मीठ, हळद घातलं आणि अशा शेंगा छानपैकी थोड्याशा परतून घ्यायच्या आणि नंतर पाणी आणि मीठ टाकायचं. नॉर्मल भाजीपेक्षा अशी भाजी चांगली लागते, शेंगांनाही खूप चव येते. तर मस्त अशी भाजी तयार करून घेतली. भाजीची रेसिपी बरेचदा मी शेअर केलेली आहे, त्यामुळे आज काही जास्त शेअर केलं नाही.
तर आज एवढी जास्त भांडी होती ना की मावशी पूर्ण ओट्यावर भांडी लावून गेलेले आहेत, गॅसपर्यंत आली आहेत भांडी. पण आता भांड्यांकडे दुर्लक्ष करते, ही मी चहाच्या वेळेतच लावणार. आता मला होतीये केक खायची इच्छा, खूप दिवस झाले, जवळपास 2 महिने तरी झाले असेल, मला आठवत नाही मी केक बनवलाय. आता ही भांडी तशीच सरकवून देते आणि आज एगवाला केक बनवते, कारण ना व्हॅनिला केक बनवायला टुटी फ्रुटी नाही आहे आणि एगमध्येही खरं तर टुटी फ्रुटीच चांगली लागते, पण आता ड्रायफ्रूट आहे ते थोडेसे ग्रेट करून घालते. आणि केक खायची खरं तर मला इच्छा होत आहे, असं होतं ना दुसऱ्यांना खायचं असलं तरी आपल्यालाच बनवावं लागतं आणि आपल्याला खायचं आहे तरीही आपल्यालाच बनवायचं आहे. सो आता थोडंसं काम केलं आणि 4 वाजले, तर चहाच्या वेळेपर्यंत 4-4:30 वाजले, चहाच्या वेळेपर्यंत आपला केक बनवून जाईल. खरं तर ना सगळं सामान आधीच तयार पाहिजे असतं, पण काहीच तयारी नाही आहे मला. ही जी अंडी आहे ती सुद्धा मी आधीच बाहेर काढून ठेवते, दूध बाहेर असतं आणि बाकीचं सगळं असतं, पण अचानक इच्छा झाली, जसा बनेल तसा पण खायचं तर मला आत्ताच आहे. सो चला केक बनवते आणि ह्याची रेसिपी ना मी खूपदा शेअर केलेली आहे, खूप सोपी आहे. आता मी पूर्ण रेसिपी शेअर करत नाही, पण तरीसुद्धा शॉर्टकटमध्ये सगळं सांगते की कसं करायचं. तर चला मी खूप वेळ वाया घालवत नाही, पटकन सुरुवात करते.
आता बऱ्याच जणांकडे मेजरिंग कप्सही नसतात, त्यामुळे मी अशा वाट्या घेतल्या आहेत. सगळ्यात आधी तर baking soda, baking powder, cake tin नसेल तर आपला स्टीलचा डब्बा चालतो. त्यानंतर अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त पिठी साखर घेतली आहे, एक पूर्ण वाटी मैदा घेतलेला आहे, थोडंसं तेल घेतलं आहे जवळपास अर्धा वाटी, आणि माझ्याकडे दूधच नव्हतं त्यामुळे मी पाणी घेतलं आहे अक्षरशः. त्यानंतर व्हॅनिला एसेन्स आणि येलो कलर घेतला आणि 2 अंडी. सगळ्यात आधी तर आता अंडी अशी बीटरनी मी फेटून घेतली. बीटर नसेल तर हाताने करू शकता, पण बघा बीटरनी ना खूप छान ती फेटल्या जाते, खूप फ्लफी होतो केक आणि खूप फुगतोही. त्यानंतर बाकीचं सगळं मी मटेरियल टाकलं. अंडी फेटल्यानंतर त्यात तेल आणि साखर टाकायचं, त्यानंतर परत ते फेटून घ्यायचं आणि बाकीचे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स त्यात टाकायचे आणि सगळं असं छान बीट केल्यानंतर ना मला ड्रायफ्रूट्स घालायचे होते पण ड्रायफ्रूट्स नव्हते. मला ही ना चेरी दिसली, म्हटलं दुसऱ्यांच्याच उपयोगी पडते नेहमी, आपल्या कधी उपयोगी पडणार, म्हणून त्यालाच मी कट केली आणि अशी आतमध्ये आणि वरून अशी थोडीशी स्प्रेड केली आणि अर्ध्या तासात मस्त असा केक तयार आहे. पूर्ण घरात खूप छान सुगंध येत होता. आम्हाला जेव्हा मी केक बनवायची ना, केक नव्हती बनवायची ना, तेव्हा अयंगर बेकरीचा केक खायची खूप जास्त सवय होती, कारण अश्विनला त्यांच्या लहानपणापासूनच केक खायला खूप आवडतं आणि आत्ता त्यांची इच्छा खरी पूर्ण होते. सो आज मला खायचा होता, पण मला माहिती आहे की माझ्यापेक्षा जास्त केक अश्विनलाच आवडणार आहे. बनतानाच एवढा छान सुगंध येतो ना की कधी बनतो आणि कधी खाणं होतं असं होतं. मी पाणी टाकलं आहे आज अक्षरशः, पण तरीही केक जसा बनतो तसाच बनलेला आहे. आज थोडीशी साखर माझ्याकडून जास्त झाली, नाही तर घरचा केक असला ना मी खूप कमी साखर टाकते आणि तुम्हाला कट करून दाखवते. इतका स्पॉन्जी झाला होता ना, अगदी अयंगर बेकरीमध्ये जसा मिळतो तसा. तर आम्ही दोघांनी मस्त असा केक एन्जॉय केला आणि एका वेळी अर्ध्यापेक्षा जास्त केक आमचा संपतो. तेवढ्यात रियांश आलाच होता खेळून, त्यालाही केक दिला आणि त्यालाही आवडतो केक. म्हणजे आमच्या तिघांनाही क्रीम केकपेक्षा ना जास्त असे टी टाईम केक्सच आवडतात. आणि एक केक स्पेशली अश्विनला खूप जास्त आवडतो माझ्यापेक्षाही. तर रियांशनीही भरपूर असा केक खाल्ला, म्हणजे एका वेळेला त्यांनी असं अर्ध जेवणच केल्यासारखं केलं संध्याकाळच्या वेळी. परत त्याला खेळायला जायचं होतं म्हणून मीही काही बोलले नाही, कारण तो संध्याकाळच्या वेळी परत लेट येतो. आणि मी त्याच्या अभ्यासाबद्दल बोलत होते की हॉलिडे होमवर्क मिळालेला आहे, पण पठ्ठ्याला वेळच नाही आहे होमवर्क करायला. आणि बाकीच्याही मुलांना विचारलं तर सगळ्यांची सेम परिस्थिती आहे, कुणालाच होमवर्क करण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे. तर केक झाला होता, केक खाल्ला, त्यानंतर मस्त गरमागरम चहा पिला आणि म्हटलं जरा आता निवांत बाल्कनीत बसते. काहीच करत नव्हते. बुक तर मी कितीतरी दिवस झाले वाचलंच नाही. एकदा ते बुक रिटर्न केलं आणि ते लिब्रोज ॲप होतं, त्याची व्हॅलिडिटी संपली तेव्हापासनं बुकही ऑर्डर केलं नाही आणि खूप दिवसापासनं बुकही वाचलं नाही. आता असं वाटते की बुक असलं असतं तर शांत निवांत या बाल्कनीत बसून वाचता आलं असतं मस्तपैकी.
तर मी संध्याकाळची मस्त निवांत बाल्कनीत बसले होते, पण मला एक पार्सल रिसीव्ह झालं, पटकन तयार झाले आणि मला हे आत्ताच ओपन करायचं आहे, मी थांबू शकत नाही आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करते. तर मी काही मेकअप प्रोडक्ट्स ऑर्डर केले होते. माझ्याकडे जे मी रेग्युलर वापरते तेच परत ऑर्डर केलेले आहे, कारण आत्ताचे जे प्रोडक्ट आहे ना तुम्हाला मी दाखवते, म्हणजे ऑलमोस्ट संपत आलेले आहे. म्हणजे असं एक एक थेंब काढावा लागतो कधी कधी. मग म्हटलं की बास झालं आता, ते काटून पुसून लावल्यापेक्षा आपण नवीन मागवलेले बरे. तर काय काय मागवलं आहे हे आता ओपन करून दाखवते. छोट्याशा पॅकेटमध्ये 4-5 प्रोडक्ट आहे, तर चला पटकन ओपन करते. तर हे बघा, हे आधीचे काही प्रोडक्ट्स मी इथे काढून ठेवलेले आहे, ज्यामध्ये पावडर आहे आणि कंडिशन तुम्हाला दाखवते. हे बघा, हे तुटलंय सगळं, पावडर तर संपलेलंच आहे पण तुटलंय, ह्याचा सगळा चुरा झालेला आहे, त्यामुळे हे मी बऱ्याच दिवसापासून वापरत नाही आणि हे मला खूप छान वाटलं होतं, त्यामुळे हे सुद्धा संपलेलं आहे. अगदी पुसून पासून मी शेवटपर्यंत ते लावते असं असं करून, पण आता खूप अति झालं होतं. त्यानंतर हे जे आहे हे सुद्धा संपत आलेलं आहे, याचा एखादा थेंब पडला तर पडला, बाकी हे पण पूर्ण संपत आलेलं आहे. आणि हा मस्कराही एकदम ड्राय झालेला आहे.
ब्लू हेवनचाच मस्कारा आहे हा पण, आणि मी आत्ताही ब्लू हेवनचाच मस्कारा मागवलेला आहे. तर सगळ्यात आधी हे फिटमीचं कॉम्पॅक्ट पावडर जे हे आहे ना, थोडीशी पॅकेजिंग चेंज झाली असेल, बाकी प्रॉडक्ट सेम आहे. तर यामध्ये मी आयव्हरी शेड मागवते आणि याच्या प्राईस इतक्या कमी आहेत ना, आणि मेबेलिनचे प्रॉडक्ट्स खरंच खूप चांगले आहेत. मी खूप वर्षापासून वापरते आणि मला त्याचा एक्सपिरियन्स आहे. सो मला बाकीच्या शुगरचे प्रॉडक्ट खूप चांगले आहे, मेबेलिनचे प्रॉडक्ट्स खूप छान आहे आणि मेबेलिनच्या ना बऱ्यापैकी स्वस्तही आहे. हे I think 150 रुपयाला, मला आता व्यवस्थित आठवत नाही, मी साईडला विथ प्राईज मेन्शन करते. तर छान आहे. आयव्हरी शेड सगळ्यांवर जातो, म्हणजे थोडासा फेअर कलर असेल तर. तर हे पहिलं प्रॉडक्ट कॉम्पॅक्ट. त्यानंतर आता माझे स्ट्रेट हेअर होते, तर मला वाटतं असं कधी कधी की परत स्ट्रेट करावे, जेव्हा एखाद्या प्रॉडक्टचं प्रमोशन करत असते किंवा शॉर्ट व्हिडिओ बनवत असते. पण माझ्याकडे ना हीट प्रोटेक्शन स्प्रे नव्हता, तर मी यावेळी स्ट्रिक्सचा हीट प्रोटेक्शन स्प्रेसुद्धा मागवलेला आहे. आता स्ट्रेटनिंग कर्लर तर मी करत नाही, पण स्ट्रेटनिंग कधी कधी करते आणि त्यातही खूप भीती वाटते की हेअर डॅमेज तर होणार नाही आहे, म्हणून म्हटलं की आपल्याकडे हे एक हेअर प्रोटेक्शन स्प्रे असायला हवा. तर ह्याची सगळ्याची लिंक मी देणार आहे किंवा प्रॉडक्ट टॅग करते, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. त्यानंतर ब्लू हेवनचाच मस्कारा मी मागवलेला आहे. तर म्हटलं ना की याची पॅकेजिंग थोडीफार चेंज आहे, बाकी सगळं सेम आहे आणि 90 रुपयाचा फक्त आहे, यावर तर प्राईजही आहे.
त्यानंतर आहे मेबेलिनचंच फाउंडेशन, जे मी नेहमी वापरते ना तेच मी मागवते. तर माझा शेड आहे 128. रोजच्यासाठी जसं मी सांगते की मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनच वापरते. जर कुठे बाहेर जायचं असेल तेव्हाच फाउंडेशन किंवा BB CC cream वापरल्या जातं. त्यामुळे पॅकेजिंग एवढी चेंज होते ना, एक एक दोन दोन वर्ष होऊन जातात, 2 वर्ष तरी होतातच. तर सेम मी मागवलेला आहे. यामध्ये बरेचसे शेड आहे, तुमच्या स्किननुसार, तुमचं स्किन टोननुसार तुम्ही मागवू शकता. आणि सगळ्यात शेवटी ना हे मी फर्स्ट टाईम मागवलेलं आहे. काय होतं, आता पावडर तर मी लावत नाही आणि पावडर लावलं तर कॉम्पॅक्टच लावते, पण तरीही कधी कधी असं वाटतं जेव्हा स्किन थोडीशी ऑइली वाटते किंवा स्टिकी वाटते तेव्हा असं वाटतं की पावडर लावावं. पण मी सजेस्ट करेल की नॉर्मल जे टॅल्कम पावडर असतं ना ते वापरल्यापेक्षा तुम्ही असं बनाना पावडर घ्या. आणि हे सुद्धा इतकं स्वस्त मला मिळालं ना, I think 70 की 80 रुपयालाच हे आहे. ह्याच्यावर प्राईस 150 रुपीज आहे, पण मला एक्झॅक्ट माहीत नाही, जसं मी बोलले की साईडला शेअर करते. तर 150 रुपीज याची प्राईस आहे, पण हे कमी याच्यामध्येच मिळालं. तर असं येतं बनाना पावडर, म्हणजे लूज पावडर असतं.
तर नॉर्मल टॅल्कम पावडरपेक्षा असं पावडर आपण लावू शकतो जर रोजची वापरायची सवय असेल तर. ट्रायल म्हणून हे वापरू शकता. मी सुद्धा ट्रायल म्हणूनच हे घेतलेलं आहे, अदरवाईज मी कॉम्पॅक्टच वापरते. तर परत एकदा सगळ्या प्रॉडक्टचा लुक देते आणि त्याच्या प्राईजही सांगते. आता तुम्हाला मेकअप करताच येत नाही किंवा मेकअप प्रॉडक्ट कोणते घ्यायचे, कुठून सुरुवात करायची हे सगळं कन्फ्युजन असेल तर आत्ता जे मी प्रॉडक्ट दाखवले तिथून तुम्ही सुरुवात करू शकता. अगदी रिझनेबल आहे आणि बेसिक मेकअपसाठी हे सगळे प्रॉडक्ट लागतात. आणखी माझ्याकडे बरेचसे आहे, हे तर मी रिझनेबल दाखवले, पण काही चांगले प्रॉडक्टही आहे जे थोडेसे कॉस्टली आहे. आणि मी असा विचार करते की आता सगळे एकदमच दाखवल्यापेक्षा ना मी तुमच्याशी रोज एक एक मेकअप प्रॉडक्टचा शॉर्ट व्हिडिओ शेअर करत जाईल, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजनही होणार नाही आणि एकेका प्रॉडक्टबद्दलची एका मिनिटामध्ये थोडीशी माहितीही मिळेल. सो तसं हवं असेल आणि तसे व्हिडिओज बनवू का तर तुम्ही मला कमेंट करा. मी नक्की तुमच्यासाठी ना एक मेकअप प्रॉडक्टचा जवळपास 15 शॉर्ट्स तरी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेल, माझ्याकडे जेवढे आहे ते. आणि हे प्रॉडक्ट असे आहे ना की एकदा घेतली की मिनिमम 1 वर्ष तरी आपल्याला घ्यायची गरज पडत नाही. सुरुवातीची 1000 रुपये इन्व्हेस्टमेंट असते, पण मेबेलिनचे प्रॉडक्ट स्वस्त आहे आणि मस्त आहे, तुम्ही ते घेऊ शकता. आता मला करायचा आहे स्वयंपाक आणि आज ना लवकर जेवायचं आहे, कारण उद्या सकाळच्या वेळी, सकाळी म्हणजे खूप सकाळी नाही पण 9-10च्या दरम्यान खूप महत्त्वाचं काम आहे. सो आज जेवण लवकर करायचं आहे. उद्या काय आहे हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर चला आता मी स्वयंपाक करते. पुढचा व्हिडिओ मी काही शूट करत नाही, व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. आणि फर्स्ट टाईम तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. डेली व्लॉगसोबतच मी टिप्स, मोटिवेशनल व्हिडिओही शेअर करत असते. तुम्हाला आवडले असतील तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग आपण उद्या भेटूया. Bye and take care.